Amaravati मनपा कर्मचाऱ्यांनी पुकारलेलं कामबंद आंदोलन चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संपकर्त्यांचे नोव्हेंबर महिन्याचे वेतन रोखण्यात आल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. अशातच आयुक्तांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यास आणि पुन्हा चर्चा करण्यास नकार दिल्यानं आता मागण्या पूर्ण होईस्तोवर माघार न घेण्याचा निर्धार कर्मचारी संघटनेनं व्यक्त केला आहे. चौदा डिसेंबरपासून संप सुरू असल्यानं मनपातील कामकाज ठप्प पडलं असून नागरी सेवा विस्कळीत झाली आहे. कंत्राटी कर्मचारी कामावर असले तरी विभाग प्रमुख संपात सहभागी झाल्यानं निर्णय ठप्प आहे. सेवा ज्येष्ठता, पदोन्नती, सातव्या वेतन आयोगातील फरकाची थकबाकी यासह बारा मागण्यांसाठी मनपा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी गुरुवारपासून बेमुदत कामबंद आंदोलन छेडलंय. आयुक्तांसोबत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची एकच वेळ चर्चा झाली, मात्र ती निष्फळ झाल्यानं संपाची कोंडी फुटू शकली नाही. त्यानंतर दोन दिवस शासकीय सुट्ट्या आल्यानं शुक्रवारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न केला. आर्थिक नसलेल्या मागण्या मान्य करण्याची विनंती आणि चर्चा करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी आयुक्तांकडे गेले होते, मात्र त्यांनी भेटण्यास नकार दिल्यानं सध्या हे आंदोलन आजही सुरू आहे.